मेरू संघर्ष योद्धा, शिवभक्त, किल्ले शिवनेरीचा सच्चा शिलेदार, विकास पुरुष, जुन्नर विधानसभेचे लोकप्रिय अपक्ष उमेदवार, आपला माणूस, दमदार आमदार शरददादा भीमाजी सोनवणे. अरे एकच वादा, आमदार शरददादा तुम आगे बढ़ो. अरे बच्चा बच्चा कहता है, अरे बच्चा बच्चा कहता है, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, आदर्श ग्राम निमगाव सावा, आदरणीय पुंडलिक अण्णा गाडगे यांच्या स्मृतीला अभिवादन करतो. त्याप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके नेते दत्तूभाऊ गाडगे यांच्या सुद्धा स्मृतीला अभिवादन करतो. याच विभागामध्ये शिवसेनेच्या शाखा प्रमुख पासून ज्यांनी अभेद हा किल्ला लढवला ते आदरणीय श्यामजी गाडगे यांना सुद्धा अभिवादन करतो. या गावच्या जडणघडणीमध्ये आमचे सगळे सहकारी, निमगाव सावाचे सगळे पदाधिकारी, निमगाव सावाचे सर्व शेतकरी बंधू भगिनी आणि सर्व असलेले माझे तमाम हितचिंतक बंधू आणि भगिनींनो, आजचा आपण पाहताय की माझं जे चिन्ह आहे गावागावात पोचावं, कारण मला फक्त अवघे 14 दिवस आले मिळालेले आहेत चिन्ह भेटल्यापासून पुढे. बाकीच्या दोन्ही माणसांना युती आणि आघाडीची चिन्ह ही आता पारंपरिक झालेली आहे. त्यांच्याकडे बडे बडे नेते मंडळी आहेत, चिन्ह सुद्धा घराघरात पोचलेलं आहे. पण माझं चिन्ह नवीन आहे, मला कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी नेते मंडळीची साथ नाही, आम्हाला कोणी गॉडफादर नाही, मी अपक्ष उभा राहिलेलो आहे. पण मला बाळासाहेब दांगट या देव माणसाने साथ दिली, मी त्यांचे आभार व्यक्त करतो आपल्या सर्वांच्या साक्षीने. त्याप्रमाणे सन्माननीय मानुलाजी गाडवे असतील, सचिनभाई कसबे असतील, सुरेश भाऊ वाजगे असतील आणि आपण सगळी तमाम जनता असेल, नंतर एकाचं नाव घ्यावं असे आणि अंबादाजी हंडे शेतकरी संघटनेचे ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व आपले सादिकभाई आता आमच्या मुस्लिम बांधवाचं नेतृत्व करतात, आनंद भाऊ आहे रासकर, निलेशजी गोडसोटे, तर एकाचे नाव घ्यावे किरण, अशी सगळी नावं राहतील. आपण सगळी मंडळी या गावामध्ये सन्माननीय आमचे मित्र आदरणीय राजू शेठ गाडगे, सोपान शेठ गाडगे, अशोक शेठ गाडगे, बाळासाहेब गाडगे, शंकर शेठ काटे, माऊली शेठ काटे, हरुभाई पटेल, विजयजी थोरात म्हणजे भाऊजी, सन्माननीय अबाबा विजय महाराज खाडे, भाऊ रामदास गाडगे, विलास काका गांधी, आदरणीय शरद शेठ आतकरी, त्याप्रमाणे माझे सर्व सहकारी आमचा मित्र सन्माननीय बाळा मुसळे उपस्थित, समीर जावळे, किरणजी जावळे, समीरजी जावळे, सगळी जावळे कंपनी, सुनील जावळे सर आणि उपस्थित पारगावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, अनेक गावचे सरपंच, पारगाव असेल, मंगरूळ असेल, औरंगपूर असेल, साकोरी असेल, शिरोली असेल, सुलतानपूर असेल, या पंचक्रोशीतली बरेचसे मंडळी मला दिसत आहेत. पण मला माफ करा, वेळ फक्त माझ्याकडे आता अवघा 7 मिनिटाचा राहिलेला आहे. ही निवडणूक याच्यासाठी लढवायची मला वेळ आलेली आहे अपक्ष, की मी 2009ला निवडणुकीला सामोरं गेलो त्यामुळे मला तिकीट मिळाली, ती कापली. पण आमची तिकीट समोरचा पक्ष ठरवतो हे आम्हाला दुःख आहे. दुसरी गोष्ट, 2014ला मला तिकीट नाही दिली तर मी मनसेच्या तिकिटावर उभं राहिलो. मला लोक हसले, म्हटले हा आमदार म्हणजे अक्षरशः हा तालुका 50 वर्ष मागे झाला. पण मी हे वाक्य ऐकलं सर्वसामान्य तोंडातलं, कारण नेते मंडळी बोलायचे तसं सर्वसामान्य बोलायला लागला. मला अक्षरशः झोप माझी उडाली बाळासाहेब. आणि मी खरंच कुठलीही ग्रामपंचायतची सुद्धा इलेक्शनचा सदस्य झालो नव्हतो, सरपंच नाही, पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही, आमच्या घरामध्ये कोणी राजकीय नाही. पण मी ठरवलं छत्रपती शिवरायांच्या भूमीला मागं ठेवायचं नाही आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 2242 कोटी रुपये आणून विकास पुरुष या नावाला मी सार्थ काम करून दाखवलं, अख्ख्या राज्याने पाहिलेलं आहे. लांब पल्ल्याच्या रस्त्यापासून जुन्नर तालुका पर्यटन असेल, किंबहुना अष्टविनायक असेल, बेंद्रा जेजुरी असेल, आपल्या याची न्यायविधीची बिल्डिंग असेल कोर्टाची, आणि अनेक मुख्यमंत्री सडकचे तर न सांगता रस्ते मी केलेले आहेत. खूप कामं त्या काळामध्ये झाली. हा सुद्धा हा रस्ता जो आहे म्हणजे पंचतळ्यापासून तर शिरोली, सुलतानपूर, निमगाव सावा, मंगरुळ, पारगाव ते थेट साबूत फाट्यापर्यंत वर स्ट्रोक रस्ता करणारा मी पहिला आमदार ठरलो की अख्खा रस्ता पूर्ण केला. आता दुर्दैवाने त्या रस्त्याचे खड्डे सुद्धा यांना भरता आले नाही साहेब. खड्डा एक सिंगल खड्डा नाही भरता आला, इतकी वाईट परिस्थिती आहे आता. आणि फ्लॅक्स लावून ठेवले 300 कोटीचा, ते 300 कोटी रुपये. अहो आता हे सगळं खोटं आहे. आता हे तुम्ही तुमच्या आधीच्या पिढीने तेच केलं, आता हे तुम्ही तेच करताय. माझा 2242 कोटीचा विकास दिसतो का माझा? शरद सोनवणेचा, शरद सोनवणे जो विकास करतो तुम्हाला दिसला का? आणि आता विद्यमान म्हणतात की 3500 कोटी आणले, ते दिसतात का? कुठे ते? अदृश्य आहे, अदृश्य आहे. ते सुद्धा अदृश्य आणि त्यांचा निधी सुद्धा अदृश्य. अशी ही अदृश्य माणसं, बडी माणसं, माणसं मोठी आहेत पण त्यांचं हृदय आणि त्यांचं मन अतिशय छोटं आहे.
ते सातत्याने माझ्यावर चालतात. मला शरद सोनवणेला या आमदारकीला निवडून येऊन द्यायचं नाही म्हणून मागच्या वेळेला सुद्धा 2014ला माझा पराभव करत असताना, 2019ला माझा पराभव करत असताना आमच्यातले अपक्ष लोक त्यांनी काही उभी केली आणि उभी करून सगळ्यात मोठ्या पद्धतीचा निलेश, सगळ्यात मोठ्या पद्धतीचा त्या ठिकाणी आमचा, तुम्हाला मी सांगतो की त्या ठिकाणी इतका त्रास झाला आम्हाला की ही आमदारकी आमची लयास गेली. विकास कामाची आमची आमदारकी, जुन्नर तालुक्याच्या शिवभूमीची आमदारकी लयास गेली. कारण दोघांचं भांडण तिसऱ्याचा लाभ झाला, ही सगळ्यात वाईट बाब झाली. त्यामुळे आताच्या आमदारला सुद्धा या लोकांनी आता सुद्धा 15 दिवसापूर्वी 2 डबे उमेदवार आणले. बाळासाहेब शरद सोनवणे नावाचे 2 डबे आणले, एक नाशिकवरून एक नगरवरून. त्यांचं कुटुंब आहे मोकळून रडत होतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना खूप सारा त्या ठिकाणी पैसा देऊन त्यांना खरेदी करून ज्यांचा या तालुक्याशी संबंध नाही अशा सगळ्या लोकांनी खरं तर आमच्या या तालुक्याला एक वेगळाच त्या ठिकाणी ज्याची सवय आम्हाला नाही, खोटेपणा करायचा, खोटं वागायचं आणि अक्षरशः या सगळ्या गोष्टी यांनी केवळ सत्तेसाठी करायच्या, सत्ता उपभोगायची. पण आता या वेळेला जुन्नरची जनता यांना माफ करणार नाही. मला खात्री झालेली आहे की ही निवडणूक आता सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. मला खूप सारा त्रास या मंडळीने सातत्याने दिलाय. यांचा स्वभाव केवळ पैशाने माणसं विकत घेणं, सर्व लोकांना मॅनेज करणं. आता या निवडणुकीला मी एक एक पाहिलंय, ती निवडणूक मी डोळ्याने पाहिली आहे. बरेचशी माणसं मोठे मोठे लीडर हे हळूहळू माझ्या डोळ्यासमोर एक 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 एका लाईनीमध्ये एका एका किनाऱ्यावर जाऊन उभा राहिला. आधी म्हटले आम्हाला जमणार नाही, आमचा विरोध आहे, आणि हळूहळू हळू ते सगळे मंडळी त्यांना सामील झालेली आहे. विरोधकांनी आपला डाव मांडलेला आहे. मला जनतेला विचारायचं आहे, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. आपण कुणाच्या मागे उभं राहणार? आपण कुणाच्या मागे उभं राहणार? जनशक्तीच्या मागे उभं राहणार. जन म्हणजे लोक, जनता. आणि जनताने याचा निवडणूक हातामध्ये घेतल्यानंतर माझी निशाणी या रिक्षा, रिक्षाच्या समोरचा बटन दाबा आणि एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी ना भूतो ना भविष्यती एकदा एकदा दाखवा.
तुम आगे बढ़ो.
एकदा दाखवा, एकदा दाखवा की आमच्या स्वाभिमानाला, छत्रपती शिवरायांच्या या शिवभूमीला कोणी कोणताही मायकालाल कधीच विकत घेऊ शकत नाही. या वेळेची जनता अपक्ष लढाई लढून ही निवडणुकीचा पायंडा पाडणार आणि पक्ष, जात, धर्म, नेते यांच्यापेक्षाही इमानदार माणसाच्या मागे उभा राहणार, सच्च्या माणसाच्या पाठीमागे उभं राहणार आणि ही आमदारकी जिंकणार, ही आमदारकी जिंकणार. मी पोटच्या पोरापेक्षा जास्त जीव लावलाय माझ्या जुन्नर वासियांना आणि मी नेहमी सांगत आलोय, माझ्या आयुष्याची मी माती करेन पण माझ्या जुन्नर तालुक्याचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी माझ्या जनतेला कायम दिलेला आहे. माझा या ठिकाणी विनंती आहे, निवडणूक 4 दिवसावर आलेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पैसा बाहेर पडणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लोक पैसा घेऊन खाली उतरणार आहे. त्या पैशाला भुलायचं नाही. त्यांचं सर्व झालं, ट्रिप काढून झाली, मोठा देवी झाली, अजून खोटं वागून झालंय, अजूनही त्यांचे वेगवेगळे डावपेच चालू आहे. काही प्रमाणामध्ये आता नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून खोटे चेहरे बसून घाणेरड्या क्लिप काढायचं काम आणि ते व्हायरल करायचं काम,
बच्चा कहता है, बच्चा बच्चा कहता है।
त्या सगळ्या गोष्टी जनता पाहते उघड्या डोळ्याने. अशा पद्धतीने कोणीही निवडणुका जिंकू शकत नाही. आम्ही चांगलं काम करतोय, चांगलं काम करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. सर्वसामान्य डोळे पुसणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि चांगलं काम करणारा तुम्ही जर अशा पद्धतीने त्रास देणार असाल तर तुम्हाला छत्रपती शिवरायांची ही भूमी आयुष्यात कधीच माफ करणार नाही, हे मला आपल्या सर्वांना जाहीरपणे सांगितलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की घड्याळाचं समोर बेनके आणि तुतारीच्या समोर शेरकर ही दोन्ही मंडळी जी आहे, ही दोन्ही मंडळी मोठ्या कुटुंबातली आहे. त्या दोघांना यावेळेला कॉर्नर करा, बाजूला ठेवा आणि या सर्वसामान्यांची रिक्षा, ही रिक्षा तुम्ही सर्वसामान्याची विजयी करा आणि त्याच्यासाठी हे चिन्ह मी आपल्या समोर घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या पारंपरिक चिन्ह बाजूला ठेवा. सुरज भाऊने मला साथ दिली आहे, मोठ्या साहेबांशी बोलले आहे की योग्य माणसाला आपण तिकीट द्यायला पाहिजे होती. बाळासाहेबांनी सांगितले मातोश्रीला की शरद दादाची चूक काय, आम्हाला खरं तर न्याय मिळाला पाहिजे होता शिवसैनिकांना. आम्ही खरं वागलो, इमानदार वागलो, म्हणून सगळे नेते मंडळींनी त्या ठिकाणी एकत्र येऊन आम्हाला आणि आमच्या जनतेला थांबवायचा प्रयत्न केला. पण जनता आता शरद सोनवणेला थांबवू शकत नाही आणि हा विजय पक्का आहे. आणि उद्याच्या 23 तारखेला आपण बिनशर्तपणे स्वाभिमानाचा गुलाल खेळू एवढाच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आता किती टक्के? 100%.